आपण ना नेहमी मुलींचा, बाईच्या जातीचा विचार करतो, पण माणसाचा कधीही विचार केलेला नाही. तसं बघायला गेलं तर माणसाचं जीवन पण काही कमी अवघड नाही आहे. मुलीचं कसं असतं ना, आईवडिलांच्या घरी असते तर तिला आईवडिलांचं प्रेम भेटतं, सासरी गेली तर तिला नवऱ्याचं प्रेम भेटतं. पण मुलाचं कसं आहे ना, ज्यावेळेस त्याचं एज्युकेशन झाल्यावर त्याला नोकरीचं टेन्शन, मग आईवडिलांचं काय बोलतील ते टेन्शन असतं. जेमतेम त्याला नोकरी भेटली तर ते नोकरीचं त्याला टेन्शन असतं. ते नोकरीच्या ठिकाणचा बॉस काय बोलेल, काय नाही बोलेल, त्याला ते टेन्शन असतं. हे टेन्शन त्याचं कोणाला दिसत नसतं. आणि मग एक वेळ अशी येते की त्याला समजून घेणारं कोणी नसतं. मग त्याचं लग्न होतं आणि मग ते परकी मुलगी येते आणि मग त्याला असं वाटतं की आपलं आपलं कोणीतरी आलं. आणि मग तो विचार करतो की ही तरी माझ्या मनातलं कळून घेईल, पण ती पण त्याच्या मनातलं कधी कधी कळून नाही घेत. आणि मग त्याचं जीवन त्याला एकदम त्याला म्हणजे एकटं वाटतं.
खेळ मांडला.